संगीतप्रेमी आणि डीजे प्रेमींसाठी आता रॉकस्टार 0088 नव्या रूपात आलाय. नवपर्व, नवी दिशा, नवा लुक आणि संगीताचा नवा सितारा आता लहानांपासून ते अबाल वृद्धांपर्यंत थिरकवण्यासाठी नव्या जोशात पुन्हा एकदा उद्घाटन झालंय 7 ऑगस्ट 2025 रोजी. संगीत म्हटलं की अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत अगदी विशेष असं आकर्षण असतं. नवनवीन वाद्य आणि त्यातच आकर्षित करणारी विद्युत रोषणाई पाहून सारेच संगीताच्या तालावर थिरकताना दिसतात. अशाच एका नव्या पर्वाची सुरुवात कळवण तालुक्यातील शिरसमणी गावात अगदी कमी वेळात नावलौकिक झालेले कुशल वाघ अर्थात लालू शेठ यांच्या रॉकस्टार 0088 या 10 टायर 40 बेज मनमोहक करणाऱ्या विद्युत रोषणाई असलेल्या बँडचा 7 ऑगस्ट 2025 रोजी शिरसमणी येथे अतिप्राचीन श्री काशी विश्वेश्वराच्या मंदिर पटांगणात रॉकस्टार 0088चे हजारो चाहते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या संगीत प्रेमींच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकच्या हजारो चाहत्यांनी आपल्या मोबाईल फोनमध्ये हा दिमाखदार सोहळा टिपून घेतलाय. आलेल्या प्रेक्षकांनी रॉकस्टार 0088 बँडच्या तालावर नाचत सोबतच भोजनाचा देखील आस्वाद घेतलाय. यावेळी गावातील तरुणांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन हा सोहळा आनंदी वातावरणात पार पडल्याबद्दल रॉकस्टार 0088चे संचालक लालू शेठ यांनी आभार व्यक्त केले. तसेच त्यांनी आलेल्या आपल्या चाहत्यांना अभिवादन केले. प्रेम आणि सहवास रॉकस्टार बँडला द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांनी आलेल्या सर्वांचेच आभार मानले. नव तरुणाईला संगीताच्या तालावर थिरकवण्यासाठी पुन्हा एकदा नवीन जोशात ओपनिंग झालंय रॉकस्टार 0088चं. Star 24 Fast News साठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.